नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही मजेदार मजेशीर मराठी शब्दकोडी. चला तर मग सुरुवात करूया. एवढीशी टिटवी सगळे तळे आटवी. एवढीशी टिटवी सगळे तळे आटवी. याचे उत्तर आहे दिव्याची वात. अशी कोणती गोष्ट आहे जी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाते परंतु एका ठिकाणावरून हालत नाही? याचे उत्तर आहे रस्ता. दोन देखणी मुले, रंग ज्यांचा एकच, वेगळे झाले तर त्यांचा काहीच नाही उपयोग. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे चप्पल किंवा बूट. एका मुलाने त्याच्या वडिलांना आग लावून टाकली, पण कोणीही थांबविले नाही. सांगा बरं असे का? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे तो मुलगा त्याच्या वडिलांचे अंतिम संस्कार करीत होता. काय आहे जिच्या डोळ्यात बोटे टाकली तर ती तोंड उघडते? विचार करा आणि उत्तर द्या. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आत्ता.
आणि याचं उत्तर आहे कात्री किंवा कैची. हिरवा पिवळा रंग, आंबट गोड चव, क जीवनसत्वे भरपूर, गाव माझं नागपूर. ओळखा पाहू मी कोण? आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे संत्री. काळा काळा रंग, वस वस्तू कुटण्यात दंग, मनीमाऊ येताच पळून जातो, बिळात जाऊन दडून बसतो. सांगा पाहू मी कोण? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे उंदीर. हिरवी हिरवाई हिरवागार रंग, नक्षीदार अंग, औषधांचा गडू पण चवीला कडू. ओळखा पाहू मी कोण? आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे कडुलिंब. असे काय आहे जे न कळत आपण कुठे ना कुठे सोडून देतो, पण ते नेहमी आपल्या सोबतच असते? आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे बोटाचे ठसे. सांगा पाहू, बायकोचे असे कोणते रूप आहे जे सगळे लोक पाहतात पण तिचा नवरा कधीच पाहू शकत नाही? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता.
याचे उत्तर आहे विधवा रूप. अशा एका भाजीचे नाव सांगा ज्या भाजीमध्ये एका प्रसिद्ध शहराचे नाव लपलेले आहे. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे शिमला मिरची. असे काय आहे जे तोडल्यावर आपण खुश होतो आणि ते सतत तोडावेसे वाटतात? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे रेकॉर्ड. अशी कोणती जागा आहे जिथे दर हप्त्याला काहीतरी नवीन बघायला मिळते? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे रंगमंच. असे काय आहे जे कधी गोड तर कधी कडू लागते? असे काय आहे जे कधी गोड तर कधी कडू लागते? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे आपले बोलणे. माणूस अठरा वर्षाचा झाल्यावर काय देण्याकरिता लायक होतो? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता.
याचे उत्तर आहे मतदान. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.